एक उमेदवार म्हणून लढत किती रंगी असावी हे ठरवायचं काय मला अधिकार नाही आहे. फक्त निवडणूक लढवणं हे माझं काम आहे आणि मी काय आज माझी उमेदवारी जाहीर केलेली नाही, कारण अनेक दिवसापासूनची तयारी आहे आणि त्यामुळं मी माझी तयारी करत चाललो आहे. किती रंगी का होईना, पण मतविभागणीची भीती ज्यांना उमेदवार उभा करायची त्यांनी करावी, मी कशाला चिंता करू.
पण तुमची दोन वेळा चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली होती, तुम्ही तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंसमोर, तरी देखील मग का अशा पद्धतीचा निर्णय झाला?
नाही, पण मतविभागणी.
एक तर पहिल्यापासून महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही हा निर्णय आमचा पक्का होता आणि याचं कारण हे आहे, कारण याच महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षामध्ये होतं त्या काळामध्ये ऊसाची 3 टप्प्यामध्ये FRP केलेली होती. जो कायदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर वरवंटा फिरणारा होता, त्यासाठी आम्हाला सातत्यानं संघर्ष करून एक रकमी FRP घ्यावी लागली कायद्यानं मिळत असताना. दुसरा मुद्दा, आता जो मेळावा आहे शक्तिपीठ महामार्ग, हे शक्तिपीठ महामार्ग करण्याची हिंमत सरकारमध्ये कशी झाली? कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याला आधीच पायगाड्या घालून ठेवलेल्या होत्या. जी दुरुस्ती झाली 2013चा जो मूळ कायदा आहे त्याच्यामध्ये बाजारभावाच्या चौपट आणि वाटाघाटीतून एक पट जादा वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना अशी मूळ तरतूद होती. गावसभेचा ठराव आणि 90% प्रकल्पग्रस्तांची मान्यता न तरच जमीन अधिग्रहित करता येईल अशा प्रकारचे ज्या काही तरतुदी होत्या त्या साऱ्या तरतुदी विधिमंडळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुरुस्त केल्या गेल्या. शेतकऱ्याला कोर्टात जाण्याचा अधिकार नाकारला गेला आणि समृद्धी हायवेला शेतकऱ्यांना जेवढे पैसे मिळाले त्याच्या केवळ 40% रक्कम मोबदला म्हणून आता शक्तिपीठाला जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि मग हे कायदे केले कोणी? आणि त्यामुळं हे अशा प्रकारचे जर कायदे आम्ही पाठिंबा दिलेल्या सरकारमध्ये होत असतील तर आम्ही का राहावं त्या सरकारच्या पाठीशी का राहावं म्हणून आम्ही बाहेर पडलेलो होतो. हे मुद्दे अजून स्पष्ट झालेले नाहीत किंवा म्हणून आम्ही महाविकास आघाडीत येत नाही असं सांगितलेलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतामध्ये फूट टाळायची असेल तर एक शेतकऱ्यांची एक विचारधारा, एक चळवळीची विचारधारा आम्ही तयार केलेली आहे आणि त्या विचारधारेचे लोक या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं त्याच्यामध्ये आम्हाला काही मतविभागणी होत नाही, कारण गेल्या 3 निवडणुका इथं या मतदारसंघामध्ये मी लढलेलो आहे. परंतु त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतांची भर पडली तर निवडणूक अधिक सोपी होईल असं अनेक जाणकारांनी सांगितल्यामुळं महाविकास आघाडीला मी सुचवलं की तुमचा उमेदवार तरी निवडून येत नाही, मग तुम्ही उभा करू नका आणि जे तुम्हाला साध्य करायचं ते परस्पर माझ्याकडून साध्य होईल, हा प्रस्ताव ठेवलेला होता. त्यासाठी दोन वेळा उद्धवजींना भेटलो होतो. त्यांनी सुरुवातीला अनुकूलता दाखवली होती, परंतु कुठून काय चाव्या फिरल्या मला माहीत नाही, पण झाली लढत.
पण हीच भूमिका कुठेतरी चावी.
आता.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.